नमस्कार, Piya family आणि किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूच्या वड्या. आळूची पानं ही चार घेतलेली आहेत. त्या पानांचे देठ हे का कापून घ्यायचे आहेत. शिरा सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आळूच्या पानांच्या आणि सुरीच्या साहाय्याने सगळ्या शिरा ह्या दाबून घ्यायच्या, ठोकून घ्यायच्या आहेत. आळूची पानं ही स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आळूच्या पानांवर लावण्यासाठी पीठ तयार करणार आहोत. एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक चमचा आलं लसूण पेस्ट, हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला चार चमचे, लाल तिखट दोन चमचे, चवीनुसार गूळ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता, मीठ चवीनुसार. आळूची पानं ही घशाला खवखवतात, त्यामुळे आपण अर्धा वाटी चिंचेचे पाणी टाकणार आहोत. या पिठात थोडं थोडं पाणी ओतून आपण पीठ तयार करून घेणार आहोत. पीठ तयार करत असताना एकदम पाणी ओतू नये, लागेल तसंच पाणी ओतून घ्यावे. पीठ हा जास्त पातळही आणि जास्त घट्टही करू नये. अशा प्रकारे आळूच्या पानांना लावण्यासाठी पीठ आपला तयार झालेला आहे. एक एक पान घेऊन आपण हे सगळं पीठ आपण त्या पानाला लावून घेऊयात. या पानाला आता संपूर्ण पीठ आपलं लावून झालेलं आहे. दुसरा पान हा अशा प्रकारे ठेवायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या पानांना आपण पीठ लावून घेऊयात. आळूची पानं ही आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहेत. आपल्या आहारात आळूच्या पानांचा समावेश असावा, जेणेकरून आपल्या साखरेची पातळी ही नियंत्रित राहील. आळूची पानं ही जास्तीत जास्त खावी, त्यामुळे आपले साखरेची पातळी ही नियंत्रित राहते. पानं ही साईडनी दुमडून, वरच्या बाजूने दुमडून ही गोल रोल करून घ्यायचा आहे.
अळूवडीचा रोल हा करून झालेला आहे. त्याला जरासा पीठ लावून त्याच्यावरती तीळ हे स्प्रेड करायचे आहेत. पंधरा ते वीस मिनटं अळूवडी ही स्टीम करून घ्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. अळूवडी आपली तयार झालेली आहे. अळूवडी थोड्या वेळाने गार झाल्यानंतर त्याचे स्लाईस करून घ्यायचे आहेत. अळूवडीचे स्लाईस हे करून झालेले आहेत. तर कडकडीत तेलामध्ये अळूवडी खरपूस तळून घ्यायची आहे. अळूवडी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.